यवतमाळ जिल्ह्यातील मोहदी आणि सातघरी गट ग्रामपंचायत झाली लखलखीत. सरपंच सौ. कांताताई इंदल राठोड यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही गावांमध्ये प्रत्येक खांबावर 30 वॅटचे लाईट बसवले. मोहदी सातघरी जी. यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील मोहदी आणि सातघरी गट ग्रामपंचायत परिसरातील गावांसाठी यंदाची दिवाळी खऱ्या अर्थाने प्रकाशाचा उत्सव ठरली आहे. दूरदृष्टीच्या सरपंच सौ. कांताताई इंदल राठोड यांच्या विशेष पुढाकाराने आणि प्रयत्नातून या दोन्ही गावांमध्ये विकासाचा नवा प्रकाश पसरला आहे. या उपक्रमांतर्गत मोहदी आणि सातघरी या दोन्ही गावांच्या हद्दीतील प्रत्येक विद्युत खांबावर 30 वॅटचे नवीन लाईट बसवण्यात आले आहेत. या उच्च क्षमतेच्या लाईट्समुळे रात्रीच्या वेळी दोन्ही गावे दिमाखदारपणे उजळून निघाली आहेत. दृष्टी आणि सुरक्षिततेत मोठी वाढ. गट ग्रामपंचायतीने उचललेल्या या पावलामुळे रात्रीच्या वेळी रस्त्यांवर पडणारा प्रकाश अत्यंत स्पष्ट आणि पुरेसा आहे. 30 वॅटचे लाईट बसवल्यामुळे केवळ रोषणाईचे सौंदर्यच वाढले नाही, तर रस्त्यांवर होणारे अपघात आणि अनुचित प्रकारांना आळा घालण्यास मदत झाली आहे, ज्यामुळे गावकऱ्यांच्या सुरक्षिततेमध्ये मोठी वाढ झाली आहे. गावकऱ्यांमध्ये आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण. या महत्त्वपूर्ण उपक्रमाबद्दल गावकऱ्यांनी सरपंच सौ. कांताताई इंदल राठोड यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. नागरिकांनी सांगितले की सरपंचांनी निवडणुकीपूर्वी दिलेले वचन पूर्ण केले असून मोहदी असो वा सातघरी, दोन्ही गावांतील विकासाला त्यांनी प्राधान्य दिले आहे. प्रकाशाचा हा सोहळा आमच्यासाठी मोठा दिलासा देणारा आहे, सरपंच सौ. कांताताई इंदल राठोड म्हणाल्या. यावेळी बोलताना सरपंच सौ. कांताताई इंदल राठोड यांनी सांगितले की ग्रामपंचायतीमध्ये समाविष्ट असलेल्या मोहदी आणि सातघरी या दोन्ही गावांचा विकास करणे हे माझे कर्तव्य आहे. प्रत्येक नागरिकाला सुरक्षित आणि सुंदर वातावरण मिळावे. 30 वॅटचे लाईट बसवल्यामुळे दोन्ही गावे पूर्णपणे प्रकाशमान झाली आहेत. विकासाचे हे कार्य यापुढेही अविरत चालू राहील. मोहदी आणि सातघरी गट ग्रामपंचायतीचा हा स्तुत्य उपक्रम यवतमाळ जिल्ह्यासाठी एक आदर्श ठरला आहे.